काही मुली पाणी भरायला विहिरीवर गेल्या होत्या. पाणी भरता भरता त्यांच्या गप्पा चालू झाल्या. आपली सोयरीक कशी झाली, लग्न कसे व्हायचे याबद्दल प्रत्येक मुलगी बोलत होती. पहिली म्हणाली, माझा मामा लवकरच येणार आहे आणि अशा सुंदर सुंदर साड्या तो आणणार आहे की सांगता सोय नाही. दुसरी म्हणाली, माझा मामा फार उत्तम मिठाई आणणार आहे. तिसरी म्हणाली, माझा मामा अतिशय उंची दागिने आणणार आहे. ही सारी बोलणे ऐकून बोपोलुचीचे तोंड उतरले. खरे पाहिले तर या साऱ्या मुलींपेक्षा बोपोलुची फार देखणी होती. पण मुद्दाम कोण पुढाकार घेणार आणि तिचे लग्न हौसेने करणार? तिला ना आई ना बाप ना भाऊ ना काका ना मामा. पण बोपोलुची फार मानी होती. या साऱ्या मुली आपापल्या मोठेपणा सांगतात, तर आपण का गप्प बसायचे असे वाटून ती म्हणाली, माझा पण मामा येणार आहे. तो मला साड्या, मिठाई आणि दागिने पण आणणार आहे. त्या विहिरीजवळ एक सौदागर बसला होता. अत्तरे, काजळ, कुंकू, फण्या तो खेड्यातल्या बायकांना विकीत असे. त्याने या साऱ्या मुलींचे बोलणे ऐकले, बोपोलुचीचे पण ऐकले. तिचे रूपही त्याला आवडले. त्याने तिच्याशी लग्न करायचा बेत केला. दुसऱ्या दिवशी एका श्रीमंत शेतकऱ्याचा वेश त्याने घेतला आणि बोपोलुचीच्या घरी साड्या, मिठाई आणि दागिन्यांनी भरलेली ताटेचे ताटे घेऊन आला. तो म्हणाला, बोपोलुची, मी तुझा मामा. तू लहान होतीस तेव्हाच मी घरातून बाहेर पडलो. इकडे तिकडे करीत किती वर्षे काढली. पुढे देवाच्या दयेने पैसा मिळाला, लग्न झाले. माझ्या मुलाशी तुझे लग्न करावे म्हणून ही भेट मी तुला आणली आहे. बोपोलुचीला काल आपण बोललो काय आणि आज हे खरेच समोर घडते काय हे पाहून फार नवल वाटले. तिला फार आनंद झाला. मामाबरोबर जायचे म्हणून आपली सगळी चीजवस्तू तिने गुंडाळली आणि ती चालू लागली. पण खरी गोष्ट काय होती माहीत आहे? तो माणूस व्यापारी नव्हता, फेरीवाला नव्हता, तो होता एक चोर. बोपोलुची त्या चोराबरोबर चालत होती. वाटेत लागले एक झाड. त्या झाडावरचा कावळा ओरडत होता, बोपोलुची बोपोलुची रूपाने खाशी, पण अक्कल नाही कशी. नाही हा मामा ग ज्याच्या घरी जाशी, आला हा चोर ग फसवाया तुझ्याशी. मामा मामा पहा हो, हा कावळा काय म्हणतो ते मला नाही बाई समजत. बोपोलुची म्हणाली, काय समजायचे त्यात? गावचे कावळे सारखे असेच काहीतरी बडबडत असतात, आपण कशाला ऐकावे ते? चोर म्हणाला. पुढे भेटला एक मोर. बोपोलुचीला पाहून तो म्हणाला, बोपोलुची बोपोलुची दिसतेस खाशी, पण अक्कल नाही कशी. नाही हा मामा ग ज्याच्या घरी जाशी, आला हा चोर ग फसवाया तुझशी. मामा, पहा मोर कसा केकाटतो केकाटतो ते, काय म्हणतो ते. जाऊ दे ग, या देशातले सारे मोर असाच टाहो फोडतात. जरा पुढे जातात तो एक कोल्हा त्यांना भेटला. कोल्ह्याने बोपोलुचीकडे पाहिले आणि म्हटले, बोपोलुची बोपोलुची दिसतेस खाशी, पण अक्कल नाही कशी. नाही हा मामा ग ज्याच्या घरी जाशी, आला हा चोर ग फसवया तुझशी. मामा, हा कोल्हा कसा विचित्र ओरडतो आहे, काय म्हणतो तो? जाऊ दे ग, या देशातले सारे कोल्हे अशीच कुई घालतात, चोर म्हणाला. पुढे आपले घर जवळ आलेले दिसले. तेव्हा चोराने आपण कोण ते तिला सांगितले. मी तुझ्याशी लग्न करणार आहे, मी तुझा मामा थोडाच आहे, तो म्हणाला. तेव्हा बोपोलुची घाबरली आणि रडत सुटली. चोराचे घर आले. बोपोलुचीला घेऊन तो आत शिरला. बोपोलुची बिचारी सारखी रडतच होती. माझ्यावर दया करा, मला सोडा, ती म्हणाली. पण चोराने ऐकले नाही. बोपोलुचीला आपल्या म्हाताऱ्या आईच्या स्वाधीन करून चोर लग्नाची तयारी करण्यासाठी गावात गेला. बोपोलुचीला ती म्हातारी खोलीत घेऊन गेली. आपल्या हाताने तिच्या अंगावर ती दागदागिने चढवू लागली. बोपोलुचीचे केस फार सुंदर आणि लांब होते. तिच्या पायापर्यंत ते रुळत होते. म्हातारी बोपोलुचीचे केस विंचरू लागली. ते इतके लांब नि मोठे थोरले केस पाहून म्हातारीला मोठे नवल वाटले, कारण तिच्या स्वतःच्या डोक्यावर अगदी एक सुद्धा केस नव्हता, नुसता गोटा होता. बोपोलुची बोपोलुची, तुझे केस इतके मोठे आणि लांब कसे झाले ग? मला सांग, मी तरी करून पाहीन काहीतरी, म्हणजे मला येतील केस. म्हातारी म्हणाली. सांगू, माझी आई माझे डोके रोज उखळात घालून ते मुसळाने कांडायची. एक एक टोला बसला की केस वाढतात. अगदी रामबाण उपाय आहे. पहा, मी बघते करून तसे, माझे केस पण वाढ वाढतील. तू घाल मुसळाचा घाव. मग म्हाताऱ्याने उखळात डोके ठेवले आणि बोपोलुची मुसळ घेऊन कांडू लागली. इतक्या जोराने तिने पहिला घाव घातला की म्हातारी बेशुद्ध पडली. चार घावात तिचा प्राण गेला. मग बोपोलुचीने म्हातारीला नवरीला नेसवतात ती लाल साडी नेसवली. तिला हातभर बांगड्या घातल्या. तिला पाटावर मागे टेकू ब देऊन बसवले. पुढे चरखा ठेवला. मग म्हातारीच्या तोंडावर ओढणीचे टोक खालपर्यंत ओढून ठेवले. मग तिने म्हातारीचे सोंग घेतले. तिचेच कपडे ती नेसली आणि चोराने दिलेल्या कपडे लत्त्यांचे आपले गाठोडे बगलेत मारून ती त्या घरातून पळाली. वाटेत तिला तो चोर भेटला. लग्नात दळायला जाते हवे म्हणून एक जाते चोरून ते डोकीवर घेऊन तो येत होता. त्याला पाहून बोपोलुचीला फार भय वाटले. ती एका झाडाआड लपू लागली, पण चोराने तिला ओळखले नाही. त्याला वाटले ही शेजारच्याच गावची कुणी बाई आहे म्हणून. आपली चोरी तिच्या लक्षात येऊ नये म्हणून तो एका जाळीच्या आड लपला. बोपोलुचीचे काम झाले. ती तिथून धावत निघाली. ती थेट घरी आली. चोर घरी आला. नवरी चरख्यापाशी बसलेली त्याने पाहिली. डोक्यावरचे ओझे उतरण्यासाठी हात लावायला कुणीतरी हवे होते. बोपोलुची बोपोलुची म्हणून त्याने हाक मारली, पण कुणी ओ दिला नाही की कुणी उठले नाही. त्याने फिरून हाक मारली, पण उत्तर आले नाही. तेव्हा त्याला राग आला. त्याने जात्याचा दगड तिच्या डोक्यात डोकीत फेकला. ती खाली पडली. चोराने पाहिले तो काय, ती बोपोलुची नसून त्याचीच आई होती. आपली आई आपल्याच हाताने मेलेली पाहून चोर छाती बडवून रडू लागला. थोड्या वेळाने त्याने इकडे तिकडे पाहिले, पण बोपोलुची दिसली नाही. ती पळून गेलेली पाहताच त्याला संताप आला, इतका की सांगता सोय नाही. काही झाले तरी तिला परत आणायचीच असा त्याने निश्चय केला. चोर आपला पाठलाग केल्याशिवाय राहणार नाही हे बोपोलुचीला माहीतच होतं. मग ती काय करी? रात्री रोज एकेका मैत्रिणीच्या घरी निजायला जायची. पण तीस दिवस झाले आणि सगळ्या मैत्रिणींची पाळी झाली. महिना झाला. आता रोज लोकांना कशाला त्रास द्यायचा, काय होईल ते होईल असे म्हणून बोपोलुची आपल्याच घरात आपल्या खाटेवर निजली. एक विळा मात्र तिने चांगला पजरलेला असा जवळ ठेवला होता. दिवा मालून तिने डोळे मिटले न मिटले तोच तो चोर आपल्या तीन मित्रांना घेऊन घरात शिरला. त्या चौघांनी न बोलता खाट उचलली आणि ते चालू लागले. बोपोलुची जागी झाली, पण तिने काही हालचाल केली नाही. झोपण्याचे सोंग केले. ती खाट रानात दूर वाहून आणल्यावर चोर जरा निर्धास्त होऊन बेफिकीरपणे चालू लागले. त्यांची गती मंदावली असे पाहताच बोपोलुची हळूच उठली आणि तिने डोकीच्या बाजूचे दोघा चोरांचे गळे त्या विळ्याने सफाईने चिरले. मग लगेच ती पायथ्याकडे वळली आणि आणखी एकाची मान तिने तोडली. चौथा माणूस म्हणजे आपला चोर तो निसटला.
बोपोलुचीचे हे भयंकर धाडस पाहून तो विलक्षण घाबरला आणि जीव घेऊन जो पळाला तो एका झाडावर चढून बसला. बोपोलुची त्याच्या मागून धावली. आता का वर चढलास? ये ना खाली, घेते तुझा समाचार. चल, येतोस ना लग्न लावायला? ती म्हणाली. पण चोर कसला खाली उतरतो? तो वरतीच बसून राहिला. मग बोपोलुचीने काय केले? तिने पालापाचोळा जमवला, काट्या कुटक्या गोळ्या केल्या, त्या त्या झाडाच्या बुंद्याभोवती रचल्या आणि दिल्या शिलगावून. झाड पेटले. नाकाडोळ्यात धूर जाऊन चोराचा जीव घुसमटला. तो खाली पडला, नेमका आगीतच, आणि होरपळून मेला. मग बोपोलुची चोराच्या घरी गेली. तिथले सारे सोने रुपे जवाहीर तिने गोळा केले, कपडे गोळा केले आणि आपल्या घरी आली. आता ती पूर्वीसारखी दरिद्री नव्हती, चांगली श्रीमंत झाली होती. मोठ्या मोठ्यांच्या मागण्या तिला येऊ लागल्या आणि ती कुणाला पसंत करते म्हणून लोकांत चर्चा होऊ लागली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.